नमस्कार दोस्तांनो, तर बघू शकता आपल्या विहिरीला किती पाणी आलेलं आहे. तर हे बघा, इकडं सगळं पाणी भरली. इकडं बघू शकता ऊसाचा मळा कसा आहे आपला. ऊसच ऊस आहे सगळा. ही सोलर एक विहिरीपाशी बघू शकता. तुम्हाला अख्खा मळा फिरून आणतो. बघा सोलार, इकडे ऊस आहे बघा. हे बघा, या ऊसातून काय चालतंच यायना गेलंय आता. बघा. हे बघू शकता मित्रांनो, एवढं मोठं आहे. इकडं माग सगळा ऊसाचे ऊस. इकडं नेतो तुम्हाला. बघा या रा कसं आहे आता, इथं तर सगळं वाकलंय. हे बघा आता काय इथून तर ऊसातून चालताच याय नाही काही, कसं चालावा कळेना बाबा. हे बघा, रान जाळून येते ते ऊसात. इकडं आता चिपडन तीन करून टाकले ते. हे बघा पाय त्यांची. हे बघा रानडुकराचे पाय आहेत हे. हे बघा हो, कसे ऊसात हो नासाडी चालू आहे. हे बघू शकता तुम्ही.
हे बघा कशी. चला नदीकडे बी जाऊन आपण. हे बघा मित्रांनो, इकडं सगळा ऊस इदूर आहे. तर तिकडं खाली नदी आहे त्या साईडला. इकडं नदीला बरंच पाणी आलेलं आहे आता. हे बघा किती पाणी आहे नदीला. हे बघा, तुम्हाला आता नेऊन दाखवतो. इथं खाली उतरायचं अवघड आहे. चला दाखवतो तुम्हाला. बघा, ते कोरफडीचे झाड आहे तिथं उगलेली सगळी. हे बघू शकता कोरफड. नदीला पाणी आलेलं आहे चांगलंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. तर तुमच्या नदीला इतकं पाणी आहे का कमेंट करा बरं का. धन्यवाद.